Good morning Dombivli. आज आहे मंडे. गुड मॉर्निंग ओवी.
Good morning.
हे बघ, गुड मॉर्निंग. बघितलं, उठून उठून सगळे पळून जातात आणि हे मला उचलायला ठेवतात. मस्त आयटम मिळाले. ॲक्च्युली तो आहे कूलरचा बॉक्स, पण ह्याच्यात अंथरुणं नीट राहतात म्हणून ह्याच्यातच ठेवतो आम्ही. परफेक्ट बसतात हे ना. काय सिलेंडर काढून देऊ. झालं, बाईक धुवायची आहे, हे चार्जिंगला टाकूया. काय
ते लाल वाली कोबी, ते डाळवाली पाहिजे का बटाटावाली पाहिजे?
लाल काय बोलताय?
लाल कोबी पाहिजे आहे ना?
लाल कोबी भाजी. हा लाल
तर डाळ टाकून पाहिजे की बटाटा?
डाळ. हे बटन बंद करायचं.
ते सिलेंडर आहे ना, तिथे ठेवते या एरियामध्ये.
हा
मग ते सारखं सारखं हलवायला.
ठीक. याच्यात थोडी हळदी टाका ना. आजपासून एकच कप चहा प्यायचा, कॉफी पिऊ शकतो. आता वाजलेले आहेत 8:15. हे बघ, उठल्या उठल्या रोजचा सीन म्हणजे पहिले 2 व्ह्यूज, आता एक व्ह्यू गावी आहे. हे काय काल घेतलं ते काय आहे ते?
हो.
मिक्स सिरियल आहे. तुला कोणत्या कोणत्या फ्लेवर आहे सांगा.
चॉकलेट फ्लेवर, ओरिओ फ्लेवर आणि स्ट्रॉबेरी फ्लेवर.
चांगलं आहे का पण? खा. शीचा वास किती घाण येतोय.
नाही नाही, चांगला वास आहे, खा बाबा.
चल मी जिमला जाऊन येतो. ओके. तर आज आहे मंडे आणि 2 वीक मी मिक्स वर्कआउटच मारत होतो. आजपासून चालू होणार आहे माझं हे काय बोलतात सिंगल बॉडी मसल. तर बघूया आज ट्रेनर काय सांगतो, कुठला करायचं आहे ते. आणि मग आज ऑफिसला पण जायचं आहे. 2 मेंबर कमी झालेत आपले, जागा कमी झाली आहे. बघूया ती जागा कोण हडपायला येतं. चला, कॅनडावरून चॉकलेट आलंय बघ, कॅनडावरून चॉकलेट. मी विसरलो, माझे ट्रेनर पण व्हिडिओ बघतो. मला बोलतो लाडू खाऊ नको. वाचून वाचून खायला लागलो आता, लपून खायचं.
चला सर, चला बाय. मित्रांनो, आज जिम ट्रेनरनी पण पकडलं, कारण मी विसरलो ते माझे व्हिडिओ बघतात. मला बोलतात लाडू खाऊ नको, हे खाऊ नको, ते खाऊ. ऍक्च्युली ना खूपच खायला लागलं.
ऍक्च्युली काय शेमलेस.
ए शेमलेस नाही पण हा
आपले 2K, आपण आपलं 2K कधी होणार?
घरी ओट्स खाता आणि ऑफिसमध्ये सगळं खाता.
एकच झालं आपलं 2K.
2 2.2.
2.2K बेटा.
अरे हा ऍक्च्युली होणार, आपले 2K झाले आहेत, पण आज मित्रांनो आज माझे कंप्लीट झाले आहे 2200 subscribers. Thank you for your support आणि motivation.
याच आनंदात तुम्ही दोन लाडू खा ना.
नाही नाही नाही, उलट आज मी लाडू नाही खाणार.
तुम्ही संपवलं ना, आता तुम्ही खा.
तर असंच सपोर्ट करत राहा आणि हळूहळू माझं चॅनल ग्रो करत राहा. धन्यवाद. नाही आता परत कंट्रोलमध्ये यायला लागेल, नाही तर या व्यायामाचा काय फायदा नाही. तो मी असं नाही म्हणणार मी लगेच बंद करेन, पण शक्यतो प्रयत्न करेन की कमी करीन बाहेरचं खाणं. माहित नाही, हे बोलतानाच मला कॉन्फिडन्स वाटत नाही. करू का नको करू बाहेरचं खाणं बंद?
काय बंद करा.
आ
पार्टीला पण नको जाऊ.
ए पार्टीला नको जाऊ ही बघ. नाही नाही, पण थोडं कमी करीन, कमी करीन, बंद नाही करणार.
पार्टीला नको जाऊ आता तुम्ही. बंद करायचंच आहे तुम्हाला.
आयुष्य एकच आहे.
आयुष्य एकच आहे ना, लाडू पण एकच खायचा असतो, पाच पाच नसतो खायचा.
नाही बरे.
कशी बोलते बघ. नाश्ता परत फोडणी भात. हे बाबा यांना एकदा काय बोललो मला आवडतं, रोज फोडणी भातच देत आहेत. <laughs> पण हाय थोडं टेम्पटिंग तर आहे. मम्मी मी आता कंट्रोल करणार थोडं परत. म्हणजे जिम ट्रेनर पण बघतोय माझे व्हिडिओ आणि मला बोलतो लाडू खाऊ नको.
कंट्रोल आम्ही करू, तू नाही करू.
नाही मी असं कमी खाईन बोललो, बंद नाही करणार.
प्रणिता, उद्यापासून असं काय बनवू नको.
ए ती पण प्रणिताला सांगते उद्यापासून असं काय बनवू नको. बना पण मी कमी खाईन. काय काय बोलताय?
काय ते म्हण आहे ती.
काय म्हणे? बोला बोला काय म्हणे?
अरे ती काय म्हण आहे ती.
काहीतरी म्हणे, मला माहित नाही. सौ बात की एक बात, कमी खाणार मी, प्रयत्न. अरे घरीच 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 एवढंच खायचंच नाही.
खायचं खायचंच नाही,
घरचं एवढं चमचमीत बनतं, कसं खाणार नाही?
बनणार नाही उद्यापासून.
हा
मी नाहीये, उद्यापासून नाही बनणार.
हे डबे चार चार, परत ऑफिसमध्ये मित्र हे.
अरे ते भाजीपाला खाणं वेगळं आणि ते गोड पदार्थ, फ्राईड पदार्थ,
हा हा
हे रोज संध्याकाळी खायला म्हैसूर मसाला डोसा खाता, चहा पिता litre litre.
Litre litre चहा, समोसा बंद, समोसा बंद नाही, चहा बंद नाही, चहा कमी, गुळाची चहा पितो.
समोसे खाणं बंद कर, समोसे गोड बंद, चहा बंद.
रोज रोज म्हैसूर मसाला डोसा, वडे, सँडविच हे सगळं खाता पॉप्स मध्ये जाऊन.
मला सांगा दुःख कसले तुम्हाला मिळत नाही याचं का मला खाता येत नाही म्हणून?
दोन्ही.
<laughs> नाही पण कम.
तुम्ही काय तुझ्या हातात?
मी माझा एक मित्र आहे, मी माझा एक मित्र आहे, त्याचं नाव नाही घेणार, पण त्याची सवय मी अडॅप्ट करू शकतो. ए मैं सब में से थोडा थोडा खाऊंगा. ज्यांना माहिती आहे त्यांनी ओळखलं असेल.
मी नाव सांगू, मी नाव सांगू.
Those who knows me knows me.
तशी मी सवय चालू करणार आहे त्यांच्यासारखी, जे असं सगळ्यातलं थोडं थोडं खातात पण खातात.
प्रणिता, हे घेऊन जा.
अरे हे नका घेऊ.
आजपासून चालू कर.
आज हे घरचं नाश्ता आहे, घरचा नाश्ता, बाहेरचं बोलतोय मी.
बाहेरचं खाता त्याचं काय?
काय बाहेरचं खातो रे?
खाता हा, पार्टीमध्ये चिकन खाता.
Office मध्ये. हा.
चिकन खातो नाही, गिळता.
थोडंसं खाणार, थोडंसं नाही, बस बस, एवढं मी ऐकून घेतलंय म्हणजे
गिळता. हा, गिळता.
म्हणजे किती बेशरम.
म्हणजे कधी बेशरम झालोय मी, बेशरम झालोय नाही म्हणत नाही, पण आतापासून माझ्या भावाची स्टाईल फॉलो करणार मी.
आहे तुम्ही बेशरम.
सब में से थोड़ा थोड़ा खाएगा मैं, पता भी नहीं चलता है कितना खाया और सब.
म्हणजे सगळ्यांना थोडं थोडं उरेल, तुम्ही बाकीचं खा.
हा.
चला चला, बस बस, भरपूर ऐकलं आता, पोट भरेल, पोट भरलं माझं.
भरलं पण.
मम्मी उद्या गावी चालली आणि मम्मीच्या आता हे कपडे इस्त्रीला यायच्यात संध्याकाळी, तुम्ही आणाल ना? हा, त्याला सांगतो मी. आणि ओवी, हे घ्या कॅनडाचं चॉकलेट.
नेडा कोण गेलेला?
ते आमच्या जिममध्ये एक पिंटो काका आहेत, त्यांनी आणलं.
तुम्ही नाही खाल्लं चॉकलेट?
नाही खाल्लं मी, खरंच सांगतोय.
काल काय खाल्लं ते सांगा मला.
अरे मी बोललो ना, मी करणार आता.
वडापाव खाल्ला.
काल कुठे खाल्ला वडापाव?
बोललो ना, काहीतरी खाल्लं.
स्टेशनला ते काहीतरी खाल्लं.
अच्छा, ते गेस करा.
मिसळ.
नाही, एवढं दिसतंय तिकडे काय काय होतं, तरी गेस नाही करू शकत.
दाखव, आम्ही बघितलं नाही.
येस नाही म्हणजे तुम्ही अजून दुसरं काहीतरी खाऊन आला.
व्हिडिओ मध्ये बघा. द्या, चला जाऊ दे, मला गाडी धुवायला जायचंय. चला, 10 वाजले.
ते जाणार शामला.
ए, हे उचलून ठेवायचंय.
पप्पा, काय खाल्लं होतं तुम्ही?
तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या. तुम्हाला ना लय इकड तिकडे चौकस असतो. चष्मा काढा. तुम्ही लक्ष नका देऊ, मी तुम्हाला सांगते.
खूप बोलले बाबा सगळेजण. आता जायचंय, हे मम्मीचे कपडे द्यायला इस्त्रीला. मम्मी जाणार आहे उद्या सकाळी गावी, सो उद्या सकाळी पण लवकर उठायचंय आणि मम्मीला सोडून यायचंय. मग परत आल्यावर झोपायला लागेल. अरे सर जा रहे हो?
अभी चाहिए?
नहीं नहीं नहीं, शाम को मम्मी लेने आएगी. इथे पण या बिल्डिंग मध्ये पण कोणीतरी विश टॉम घेतली बघा. महेश काकांचा फोन आलाय. व्हिडिओ बघितला त्यांनी, व्हिडिओ की डबा करून दिला त्यासाठी फोन केलाय.
बरोबर आहे,
पाऊस आहे गावी जोरात आहे.
आता ते
बरे, पण थोडं थंडावा तरी असेल ना. एक मिनिट यांना बोलायचं.
हॅलो,
कंगाल.
हा प्रवास मस्त झाला ना? चला चांगल्या.
मग
तर हे घेतलंय पाणी, मशीन चार्ज झाली आहे.
घोडा दिला.
बॅग उघडी आहे ती.
हा माहिती आहे, नाही पडणार, काय पडण्यासारखं नाही ते.
उघडी आहे बॅग. काहीतरी पडेल.
गाडी बापरे लई जड आहे बाबा ही. ओके, इथे राहू दे अँड let's go. लक्षात ठेवा, kokanifamilyman_darshan आणि सगळंच INMarathi follow करायचं आहे. चला, चिखल काढून झाला तर जरा पुसूया. तर पण घाण होणारच आहे म्हणा, पण आपली थोडी नीटनेटकी नेलेली बरी ना. गणपती बाप्पा मोरया. हो सर,
इधर से तो लॉक हो गया है.
हाँ ना, पूरा घूम के जाना पड़ रहा है देखो ना. आज इथे काम चालू आहे वाटतं. हे बघा सगळा कचरा.
चला, काम झालं. पहिले गोष्टी जागेवर. ओके, अभी नहाने को जाते. बॅग भरून झाली आहे. पाऊस तर नाही, पण रेनकोट घालू का विचार करतोय. घालू का नको घालू? नाही ना, नक्की मम्मीच्या भरोश्यावर. ए प्रणिता, एक पिशवी दे ना प्लास्टिकची. काय पिशवी आणली मी? पिशवी दे मला एक. ही बघ, ही पिशवी फाटलेली आणली. अरे ही घेऊन जा ना, एकत्र टाका.
तुमचं जरा वेळ नाही ना आता?
होय, तिकडे नाही, तिकडे नाही.
कोणा मला बोलताय? जय शिवराय.
घाबरू नका, मी आहे का डॉक्टर.
घाबरते मी, घाबरत नाही.
चला आता सँडल घाला.
चला बाय. चलो बाय भाभी.
आज सुट्टी नाही?
नाही, सुट्टी नाही.
सिलेबस पूरा हुआ क्या स्कूल में पढ़ा के?
नहीं हुआ, बाकी है.
हम लोग का एक एक लेसन बाकी है सबका ग्रामर.
होय, सिलेबस नाही झालं ना?
नाही.
मग एक्झामला काय लिहिणार? जय श्रीराम. <laughs> हा, जय श्रीराम लिहिणार का गणपती बाप्पा मोरया लिहिणार?
गणपती बाप्पा मोरया.
एक नंबर.
गणपती बाप्पा माझे फेवरेट गॉड.
हो ना, माझे पण. ए, इथे इथे बंद केलं इकडे. गणपती बाप्पा माझे पण फेवरेट गॉड आहे. पण तुमचे फेवरेट गॉड काय आहे?
कारण की ते मोदक खातं, मला पण मोदक आवडतात.
अच्छा, कारण ते मोदक खातात. तुम्हाला पण मोदक आवडतं? मला पण आवडतं, पण मला फ्रायवाले आवडतात.
मला ते उडदाचे मोदक.
उडदाचे नाही, उकडीचे.
सॉरी,
उडदाचे, <laughs> उडदाचे मोदक.
उकडीचे मोदक म्हणजे.
It's okay, it's okay, होता. होय, तुम्हाला माहिती आहे का माझा बर्थडे यावेळी गण गण मग किती तारीख आहे सांगा, माहिती आहे?
हा, माहिती आहे, गणपतीला माहिती आहे. 27 ऑगस्ट.
हा ना, बाप्पा पण त्या दिवशीच येतात आहे.
हो, आपण मूर्ती घेऊया.
मस्त ना? आपल्या गावी घेतात ना, कशाला मूर्ती घ्यायला पाहिजे. पाऊस येणार दिसतोय, हे घालून घेतो इथेच. हे दुनियेसमोर घालायला मला कसं तरी वाटतंय.
किती छोटी बाईक आहे.
एव्हेंजर आहे ती, एव्हेंजर. तुषार काकाकडे ही गाडी आहे, माहिती आहे का?
आणि त्यांच्याकडे मोठी गाडी कोणती आहे?
हा, हीच त्यांना मोठी होते.
मोठी गाडी. हा?
सांगेल ते, त्याला कळलं असेल मी का बोलतोय. आणि बसा पटपट, पाऊस येईल.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया, पकडा बॅग. जय सोय. चला, पाऊस आला रे बापरे, पाऊस आला. दादा जरा पुढे का, दादा जरा पुढे का. Bye, good day.
Thank you.
सावकाश, पळू नका, पळू नका. नशीब बाबा पाऊस वाढायच्या आधी पोहोचले. बाय ओवी. पाऊस थांबला जरासा. हे बघ ॲस्ट्रॉनॉट. अच्छा, आधी इकडे वाटतं काहीतरी युनिकॉर्न सारखं होतं, ते काय काढलं माहित नाही. अजून एक विषय, माझा तरी एक्सपिरियन्स आहे या बाईकचा खूप चांगला आहे. परफॉर्मन्स चांगला आहे, रिफाईंड इंजिन आहे, रायडिंग एक्सपिरियन्स पण चांगला आहे असं म्हणेन. आज जास्ती ट्रॅफिक नाही दिसत आहे. वाह, क्या व्ह्यू आहे यार, मस्त. हा रस्ता दरवेळी पावसाळ्यात खूप खराब व्हायचा, पण यंदा बरा आहे हा. बघा सगळ्या गावठी भाज्या आल्यात पावसाळ्यातल्या.
हो, प्लेन दिसला का? हे आलं माझं ऑफिस, माझी कर्मभूमी, कर्म बिल्डिंग बोललं पाहिजे, कर्म बिल्डिंग. आरशात रिफ्लेक्शन दिसतं पूर्ण. हो, मस्त वाटतंय. माझी जागा खाल्ली कोणीतरी. कशा लागल्यात गाड्या. हो बाबा, पोचलो. हा, पोचलो ऑफिसला. आज व्हिडिओ काढताना थोडं काचकूच होणार आहे माझं का, कारण ऑफिसमध्ये एक शो टच मी not कसं असतं, टच मी not, तसं शो मी not असा माणूस बसणार आहे माझ्या बाजूला. आल्या आल्या शो मी नॉटने मला नवीन टी शर्ट दिलाय. जैसे टच मी not होता है वैसे show me not in the video. मस्त है रे, सोलोचा सोलो फाइट, क्या बात है. Thank you. मेरी दुनिया यही है रे.
मेटावर्स में चला गया है,
मेटावर्स मतलब
अपना दुनिया में।
हाँ, तो अच्छा है ना. अब ये दुनिया से अच्छा वो दुनिया है. खुश रहते जिधर हम है कि नहीं, खुश रहते देख. पाणी भरून घेतलं पाहिजे. हा आहे आजचा डबा. मागाशी डबा दाखवला विसरलो. साध्या भाज्या आहेत, आज एक डबा कमी आहे. आणि शो मी not खातायत.
ये हट लगा।
Content for you today. Shut up quietly.
मजबुरी मजबुरी मजबुरी
You already giving content.
मजबुरी, this is the content.
मजबुरी का नाम, मजबुरी का नाम निकोलस पाटणकर.
हाँ, ये
ऐसे डालना. एक मी आहे जो घरी एवढं सगळं खातो, एक हा आहे जे
और तभी सर पे डालू तेरा.
हाँ ना, हाँ?
खातो.
AD versus क्या बोले तेरे को?
इसको वेज pulao, वेज पुलाव बोल के दिया है. ये क्या दिया है? पोहा विथ भात.
हाँ नहीं, अरे इसके अंदर जो वेज डलता है वो इसमें डाल के, रायते में डाल के दिया,
मसाला भात.
हाँ, रायते में डाल के लाया. अरे हाँ यार, रायते में डाला है, सही.
रायते में डाल के दिया.
आज काहीतरी वेगळं. चीयर्स.
Cheers.
Nicholas Patankar
तू क्या वो ऐसे रखेगा?
होतो.
हट, कुत्ता है एक नंबर.
क्या पी रहे हैं? किसका है?
Green tea.
World is now content.
क्या क्या स्पेशल दिख रहा है तेरे को?
Wait wait.
अच्छा, लाइक that. अच्छा, suddenly it becomes.
It's a title पे deserving, and I'm not sure of the deserving part of it.
See what is hanging?
आता आलोय आम्ही फायनली नाश्ता करायला. बघूया, कमी खायचा प्रयत्न करेन. ते इथे बसले आहेत, इथे हे जे हात दिसतोय हे बसले आहेत शो मी not. <laughs> आणि आज गौरवची ट्रीट आहे. कसली ट्रीट आहे ते नंतर सांगेन तुम्हाला मी, पण आज मनसोक्त खाणार आहे आम्ही. आणि पाऊस पण टायमावर चालू झालाय. आणि हा आलाय म्हैसूर मसाला डोसा.
ए भाई, ये वीडियो में नहीं है ना, वीडियो नहीं चालू था.
नाही नाही नाही, आणि जळालेला आलाय.
चलो बॅड मध्ये.
घर पे तो खत्म.
काय बोलत होते तुम्ही? काय बोलत होते तुम्ही आता?
कॉफी ही विदाउट शुगर चांगली लागते.
आजचा ऑफिस डे लई बोरिंग होता, कारण इकडचा पूर्ण बे खाली आणि आज फक्त कुणाल साहेबांना पण झोप येते बघ कसली. <laughs> गाडी चालून झालं ना घरी. चला, आणि आनंद साहेब आलेत. चला, आजचा दिवस संपलेला आहे आणि आता मी चाललोय घरी. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि थांबले आहे कसा सबस्क्राईब पण करा. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.